नमस्कार. आणि आता सकाळचे 6:30 वाजलेत आणि आता माझी निघायची वेळ झाली आहे. आणि हा एवढा सगळा लग्न सोहळा आम्ही मांडता मांडता खरं आमच्या नाकीनऊ आलं होतं. आता मी शेवटची नजर मारते, दर्शन घेते. मला पण थोडं जड झाले, कारण हा एवढा सोहळा एवढा मस्त दिमाखामध्ये आम्ही 4 दिवस गाजवले खरंच. तर म्हणजे सगळे सगळे गोष्टी आहेत, जसं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंगळागौर, परत आम्ही शाळेचा मी ब्लॉग केला, त्याच्यानंतर धरणावरती शूट करायला गेलेली, लाखात एकच्या सेटवरती गेलेली, तर खूप सगळं एवढी धमाल केली मी. त्याच्यातून मी जर विशेष म्हणेल तर मी जे चंद्रेश्वर प्रासादिक भजनी मंडळ आहे त्यांच्यासोबत जे गप्पा मारल्या, त्यांच्यासोबत जो वेळ घालवला, संजू बुवांकडून पेटी शिकले, सुन्याबांकडून तबला वाजवायला शिकवले, हे सगळ्यात मला खूप आवडलं. कारण सगळे जे भजनी मंडळ आहे ते खूप त्यांनी छान मला रिस्पॉन्स दिला. त्यामुळे खूप हायलाईटली मी तुम्हाला सांगते की भजनी मंडळाचा ब्लॉग पहा म्हणून. तर तो व्लॉग एवढा मोठा झाला, म्हणजे एवढं वाटलं नव्हतं सगळेजण एवढे छान रिस्पॉन्स देतील किंवा एवढं काही होईल म्हणून, अनपेक्षित. कारण सगळं काही ऑन the spot असतं. ऑन the spot मला काही सुचतं, ऑन the spot वाटलं पेटी घ्यावी, ऑन the spot वाटलं तबला घ्यावा शिकायला, तो प्रश्न विचारावा, तर सगळं काही ऑन the spot असल्यामुळे सगळ्या आणि सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिल्यामुळे जेंट्सचा वेगळा आणि लेडीजचा वेगळा सेक्शन, त्यांचं इंट्रोडक्शन, त्यांच्यासोबतच्या गप्पा, त्यामुळे 2 पार्ट आपण बनवतोय. तर पार्ट 1 मी रिलीज केला आहे, पार्ट 2 नक्की पहा. त्यानंतर मंगळागौर आम्ही इथे सगळ्यांनी पिंगा घागर घेऊन फेर धरला, फुगडी, आणि स्पेशली सगळ्यांचंच एवढी हौस झाली ना, म्हणजे फक्त माझीच नाही तर पूर्ण गावातल्या बायकांची हौस झाली. आणि बायकाच नाही तर पुरुष वर्गही, संजू बुवांनी सुद्धा सांगितलं की सगळ्या बायकांना सूप धरून नाचव, खेळ हे असं खेळा तसं खेळा, म्हणजे हे सजेशन जेव्हा पुरुषांकडून सुद्धा येतात तर सगळे पुरुष वर्ग सुद्धा चांदकच्या महिलांना एवढा सपोर्ट करताय. चांदकच्या महिला एवढ्या हरकून येत आहेत की आम्ही स्विमिंग पूलमध्ये गेलो, ड्रेस घातला, हौसन आम्ही एक दिवस जगलो, आम्हाला खूप भारी वाटलं, तुझ्यामुळे आम्हाला हे शिकायला मिळालं. एवढं सगळं जेव्हा लोक येऊन सांगतात तेव्हा इतकं भरभरून असं वाटतं ना की खरंच स्पेशली मी नोट करेन ते म्हणजे हायलाइटली नंदा आत्या. माझं इकडे देखाव्याचं काम आम्ही करत असतानाच म्हटलं थोडासा अर्धा तास आराम करावा म्हणून मी जस्ट असं पडले थोडंसं, तर त्या अशा आल्या, तायडे माझं शूट कर. हे एवढं दिमाखामध्ये वाटलं ना मला की म्हणजे मी माझी हाऊस करता करता आता सगळ्यांची हाऊस मला करायला लागते आणि त्याच्यात मला आनंदही वाटतोय, कारण त्या स्वतःसाठी जगायला लागलेत, नाचायला लागलेत, खेळायला लागलेत, फुगड्या सगळं काही आम्ही त्यांचे रीलही केले, त्यांना ट्रेनिंग दिलं, त्यांना जमत नव्हतं ऑब्व्हियसली, हे त्यांच्यासाठी पहिल्यांदा आहे नवं नवं, त्याच्यामुळे त्यांना मी शिकवलं. कांचन खामकर, अंजली खामकर, कांचनने एक छान मेहंदी काढली, अंजलीने मला खूप छान कंपनी दिली आणि माझ्यासोबत शूट करायला वगैरे आली. रश्मी खामकर हिने तर माझा एवढा मेकअप, साडी वगैरे हे असायला, मी फर्स्ट टाईम इथे मला आता ह्या सगळ्या मुली भेटल्या आहेत ज्या खरंच खूप टॅलेंटेड आहेत. सगळ्याच मुली माझ्यासोबत ज्या येत आहेत मुली, त्यांना सगळ्यांना म्हणजे मला माहीत नाही आहे, अजूनपर्यंत माझ्या टचमध्ये नाही आहे ते, मला फक्त बघतायत लांबून आणि त्यांना आवडतंय, पण माझ्याकडे यायला त्या थोड्याशा घाबरत होत्या. पण आता जरा आमची फ्रेंडशिप झाली, त्यामुळे त्या येतात आणि खूप चांगलं वाटलं. त्यांच्या मम्मी पप्पांना पण मी काल भेटायला गेलेली, इकडे पांदेळीला हळदी कुंकवासाठी गेलेली. आणि सगळ्यांच्या घरचे गणपतीचे डेकोरेशन त्यांच्या परीने जे जे काही केले ते आपण आपल्या ब्लॉगमध्ये घेणार आहोत, त्यांचे प्रयत्न दाखवणार आहोत. तर मी नावं घेईल एवढी कमी वाटतात मला. स्पेशली फरीदा पाटील बाई आल्या होत्या, शाळेच्या मुख्याध्यापिका, भेटायला पहिल्यांदाच, कारण त्या व्हिडिओमध्ये सगळं बिगा घर सगळं बघत होत्या, पण त्या पाहायला आल्या तेव्हा त्यांना ते सगळे माझे व्हिडिओ आठवत होते की हाच तुमचा बिगा ना, हेच तुमचं घर, हे सगळं इथे तू हे केलं, म्हणजे आता आठवणी सगळ्या त्यांच्या रिकॉल होत होत्या. त्यामुळे सगळं काही फरीदा पाटील बाई, जांभळे मॅडम हे भेटायला आल्या होत्या आणि खूप छान वाटलं. तर आता आपल्या बॅग्स रेडी आहेत आणि हे सगळं एवढं खायला आहे ह्याच्यामध्ये, ते आपल्या ऑफिसमधल्या सगळ्या लोकांसाठी आहे. की 3 दिवस सुट्टी मारली, आता Thursday Friday. Senior software developer असल्यामुळे जिम्मेदारी आहेत अंगावरती, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तितके मनसोक्त सुट्ट्या घेऊन नाही बागडता येत. जेवढे दिवस बागडले भरपूर बागडले. तुम्हाला सगळ्यांनाही खूप म्हणजे आनंद देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून काही जर चूक झाली असेल, कुणाला दुखवलं गेलं असेल तर चूक भूल द्यावी घ्यावी म्हणतात, त्याप्रमाणे मला माफ करा. आणि तुम्हीही तुमचा आनंद असा, तुम्ही गावाला आहात तर तुम्ही एन्जॉय करा, मला नाही करतायत मला व्हिडिओ पाठवा. कोणाला काही सजेशन असतील, काही तुम्हाला वाटत असेल ते तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत कळवा. अजून काय करू शकतो तुम्ही तुमच्या आयडिया पण मला देऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपती उत्सवासाठी कॅमेरासमोर जास्त वेळ मी दिसत जरी असली तरी बॅकएंडचे एफर्ट्स ह्या दोघांचे आहेत, कारण छोटा भाऊ पण इथे नसल्यामुळे सगळी जिम्मेदारी ह्यांच्या अंगावर आली. बऱ्याच टायमिंगला एवढं आईने पण आईची झोप अक्षरशः भजनी 2 दिवस भजन असल्यामुळे झोपही झाली नाही, पण एवढा मोठा सोहळा तिने पार पाडला तिच्या अंगावरती. प्लस आबांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतली, त्यामुळे त्या दोघांचं विशेष कौतुक आहे. कारण आपण बाहेरच्यांचं कौतुक करतो पण घरातल्यांचं कौतुक आपल्या करायला वेळ भेटत नाही, तेवढं आपण नाही हे होत, ओपन होत. पण खरंच ह्या दोघांचं एवढं कौतुक मला वाटतंय, ते मी आज माझ्या शब्दात मांडते. तर खरंच thank you. ह्यांच्या दोघांमुळे मी म्हणेल की हा राजेशाही सोहळा थाटात पार पडतोय, म्हणजे सगळ्याच बाबतीत खूप मेहनत घेतली ह्याने. Thank you. तर चला आपण शेवटची एकदा नजर मारूयात आणि सगळ्या गौरींच्या आपण पाया पडूयात. गणपती बाप्पा मोरया. तर एवढा सगळा राजेशाही गेटअप केलाय, सेटअप केलाय, उभारलंय सगळं. आणि आता आज त्यांचं विसर्जन आहे, आज गौरी विसर्जन आहे, आज लक्ष्मी घेतात. तर खरंच आज गौरींचं विसर्जन आहे, तर मन होईनाच झाले, निघायचं होईना, त्यात विसर्जन आहे, इच्छाच होत नाही. एवढं सगळं तुम्हाला जे दिसतंय समोर ते ना इतकं मोहक आकर्षक आहे, देखणं आहे की त्याचं विसर्जन करावं का वाटेल यार खरंच. आणि त्यांना मला आता सोडून जायचंय, त्यामुळे तर जरा जास्त चांदक गावाला सोडून जायचंय. ठीक आहे, पण आता काय नाईलाज आहे, जिम्मेदारी आहे, त्यामुळे आपल्याला जावं पण लागेल. ठीक आहे, तर हे बघा, आपल्या बॅग्स रेडी आहेत आणि आता स्कूटीने आपल्याला जायचं आहे वेळ्यावरती. मग वेळ्यावरून आता बोलू. तर आई आबांची काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनीच आणि तुम्हाला खूप शुभेच्छा सगळ्यांनाच. तर चला चांदकर, बाय.
तर ह्या 4 दिवसामध्ये जे जे काही क्षण मी साठवले आहेत त्याचे व्लॉग स्वरूपात म्हणजे व्हिडिओ स्वरूपामध्ये मी सादर करेल. जसं जसा वेळ मिळेल तसे तसे मी व्हिडिओ नक्कीच रिलीज करेन आपल्या चॅनलवरती. तुम्ही नक्की पहा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपला चॅनल आहे मराठी लोकांसाठी, मराठी बांधवांसाठी. आणि खरंच चांदोक सोडून जायचं म्हणजे मला खरंच जड झाले. पण बाय चांदकर, बाय, पुन्हा भेटू लवकरच.